मुंबईच्या चिंचपोकळी परिसरात भीषण आग लागली. निर्मल पार्क बिल्डिंगला ही आग लागलेली आहे. अग्निशामक दलाच्या गाड्या या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. दृश्य आपण पाहतो, निर्मल पार्क बिल्डिंगला भीषण अशी आग लागलेली आहे. त्या ठिकाणचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण pudhari news पाहतोय. मुंबईच्या चिंचपोकळी परिसरात ही भीषण आग लागलेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्या सोबत जोडलेले आहेत. तर मी श्रेयसकडे जाणार आहे. श्रेयस, मुंबईच्या चिंचपोकळी परिसरात भीषण आग लागली. आग विझवण्यासाठी सध्या शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. काय सध्या ताजे अपडेट? आग पूर्णपणे आटोक्यात आली का?
खरं तर आपण म्हणू शकतो तर आग आटोक्यात आली आहे. आपण बघू शकतो तर ही आग जी आहे ती सॅलिसेट ट्वेंटी सेवन नावाचं हे टॉवर आहे आणि त्याच्या फोर्टी सेकंड फ्लोअरवर आपण जर व्हिज्युअल्स बघितलं तर फोर्टी सेकंड फ्लोअरवर ही आग लागली होती. आता कुठे ना कुठे आपण बघतो तर धूर त्या फोर्टी सेकंड फ्लोअरवर निघतोय, त्यामुळे आपण म्हणू शकतो कारण ही आग ही आता आटोक्यात आलेली आहे. इव्हॅक्युएशनचं संपूर्ण प्रोसेस जे होते ते प्रोसिजर्स जे पाळले गेलेत. सगळ्या जे लोक रहिवासी होते त्यांना खऱ्या अर्थानं बाहेर काढण्यात आलं या बिल्डिंगमधून आणि फायर ब्रिगेडच्या तीन ते चार किंवा पाच गाड्या इथं तैनात करण्यात आलेल्या. आपण फोर्टी सेकंड फ्लोअरचे दृश्य आता बघतो आहोत. इथं या परिसरात ही आग लागली होती. चिंचपोकळी भायखळाचा हा परिसर आहे. सॅलिसेट ट्वेंटी सेवन नावाचा हा टॉवर आहे आणि तिकडेही आग लागली होती असंच आपल्याला म्हणावं लागेल आणि तेच दिसतं आपल्या दृश्यामधून. फायर ब्रिगेडच्या गाड्या आहेत, त्यासोबतच जे रहिवासी आहेत त्यांना सुद्धा इव्हॅक्युएशन मोठ्या प्रमाणावर करण्यात आलंय आणि तेच ते चित्र इथं पाहायला मिळतंय. एकंदर पाहायला गेलं तर सॅलिसेट ट्वेंटी सेवन नावाचा हा टॉवर आहे आणि टॉवरचा या बिल्डिंगमध्ये खऱ्या अर्थाने ही आग लागली होती. ही आग लागताना अनेक गोष्टी समोर आल्या होत्या. खरं तर आपण बघू शकतो तर आग लागल्यानंतरच्या काचा ज्या आहेत त्या काचा सुद्धा खाली पडलेल्या, पण मात्र अजूनही जे फायर ब्रिगेडचे अधिका अधिकारी आहेत ते फायर ब्रिगेडचे अधिकारी अजूनही आपल्याला आगीचा आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. एकंदर कारण आपण पाहिलं गेलं तर या परिसरात आग लागणं खरं तर आणि या फोर्टी सेकंड फ्लोअरवर आग लागणं प्रोसिजर्स खूप महत्त्वाचे असतात, कारण लिफ्टमधून लोकांना खरं तर खाली उतरता येणार नाही, त्यामुळे सगळ्या रहिवाशांना पायऱ्यातून खाली उतरावं लागतं. जे रहिवासी आहेत त्यांना मुंबई पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर त्यांना त्या बाजूला ठेवलेलं आहे, जिकडे आपले आपण बघू शकतो तर रहिवासींना कुणालाही खरं तर बोलायला नाही सांगितलंय. पण एकंदर पाहिलं गेलं तर सगळी लोकं जी आहेत रहिवासी, मग ते शाळेतली मुलं असतील, वृद्ध माणसं असतील किंवा या बिल्डिंगमध्ये राहणारे रहिवासी असतील, त्या सगळ्यांना खऱ्या अर्थानं या मुंबई पोलिसांनी इव्हॅक्युएट करून खऱ्या अर्थानं खाली आणलेलं आहे. त्यामुळे आता कुठे ना कुठे हा प्रो-, प्रो-, जे पुढचा प्रोसेस आहे ते कळेल, पण आग आता आटोक्यात आली आहे असंच कारण आपल्याला म्हणावं लागेल. आणि आता पुढचे प्रोसेस अजूनही फायर ब्रिगेड यांची कामं सुरूच आहेत.
नक्की श्रेयस, आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचं तू सांगितलं. त्याप्रमाणे अग्निशामक दलाच्या साधारणतः किती गाड्या त्या ठिकाणी आहेत, अग्निशामक दलाचे किती जवान त्या ठिकाणी सध्या आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतायत?
खरं तर आपण बघू शकतो तर फायर ब्रिगेडची आता आपल्याला एक गाडी पाहायला मिळते. मात्र अनेक आग जी आहे ती कारण प्रोसेस त्या बाजूला लागलेली बिल्डिंगच्या, त्यामुळे कुठे ना कुठे मागच्या बाजूला खरं तर आपण बघू शकतो तर अनेक फायर ब्रिगेडच्या गाड्या आहेत, चार ते पाच फायर ब्रिगेडच्या गाड्या आहेत असं सांगण्यात आलं आहे आणि खऱ्या अर्थानं त्या गाड्या आपल्याला दिसून येत आहेत. इकडे आपल्याला दोन गाड्या दिसल्या तरी हे फ्रंट साईड आहे. आता आग आटोक्यात आल्यामुळे काही काही प्रवासींना खरं तर वर जाण्यास सुद्धा सांगितलंय. ही आग जेव्हा लागली तेव्हाचं टायमिंग काय ते आपल्याला आता कळलं नाही. मात्र या आगीचा प्रसंग काय, म्हणजे एसी डकमध्ये आग लागली आहे का, त्यामुळे डकमधून आग लागल्यामुळे कुठे ना कुठे हा ही गो-, ही गोष्ट घडली आहे का, त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. मात्र आपण बघू शकतो तर फोर्टी सेकंड फ्लोअर आपण पुन्हा एकदा दाखवूया. फोर्टी टू फ्लोअरवर ही आग लागली आहे आणि फोर्टी टू फ्लोअर खऱ्या अर्थानं ही बिल्डिंग सालसे ट्वेंटी सेवन नावाचं बिल्डिंग आहे, निर्मल टॉवरच्या बाजूची ही बिल्डिंग आहे आणि त्या परिसरात चिंचपोकळी आणि भायखळाचा परिसर आहे, तो उच्चभ्रू वर्ग असा मानला जातो. इकडे अनेकांचे खरं तर, अ, घरं, ऑफिसेस वगैरे पण असतील, कारण हा परिसर जो टॉवरचा आहे आणि हेच आपल्याला दिसून येतोय. कारण आता, आता पुढचे प्रोसिजर्स काय असतील ते आपल्याला आता थोड्याच वेळात करतील. फायर ब्रिगेडच्या गाड्या तर इकडे आल्या आणि सध्याचे प्रयत्न सुरू आहेत. कारण
नक्कीच श्रेयस, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.